श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर उद्या आहे दुर्गाष्टमी, श्रावण दुर्गाष्टमी. तर का श्रावण महिना हा संपूर्णतः शिवशक्ती आणि भक्ती यांचा महिना मानला जातो. श्रावण महिन्यात येणारी दुर्गाष्टमी ही विशेष पुण्यदायी आणि फलदायी मानली जाते. श्रावण महिना हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय असा महिना असून दुर्गाष्टमीला देवी पार्वतीचं पूजन आपण करतो. त्याचबरोबर शिवशक्ती या दोघांची कृपा देखील आपल्यावर होते. दुर्गाष्टमीला, श्रावणातील दुर्गाष्टमीला देवीची पू दुर्गाष्टमीला देवीची उपासना केल्यानं रोग, संकट, दुष्ट पर प्रवृत्ती व त्याचबरोबर नकारात्मकता देखील दूर होते. तर याच प्रकारे आपल्याला श्रावण दुर्गाष्टमीच्या दिवशी कुठकुठल्या सेवा करायच्या व कोणती अशी वस्तू जी आपण महालक्ष्मीला अर्पण केल्यानंतर आपल्यावर आलेलं आर्थिक संकट असेल, आपल्या ज्या आर्थिक समस्या असतील त्या कमी होणार आहेत ते सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि पूर्ण माहिती मिळवा. या दुर्गाष्टमीला आपल्याला सर्वांना एक करायचं आहे, ते म्हणजे महालक्ष्मी अष्टकमचं पठण हे सोळा वेळेस आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती पाठाचं पारायण, एक पारायण करा, दोन पारायण करा, ती तुमची इच्छा. तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण देखील आपल्याला उद्या करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या प्रवेशद्वारावर जे चौसष्ट योगिनी यंत्र जे आपण लावलेलं आहे ते चौसष्ट योगिनी यंत्राची देखील आपल्याला पूजा उद्या करायची आहे. चौसष्ट योगिनी मंत्र देखील आपल्याला उद्या म्हणायचे आहेत. त्याचबरोबर त्यांना धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आहे. जर कोणाकडे चौसष्ट योगिनी यंत्र हे नसेल तर त्यांनी कृपया उद्या किंवा आज केंद्रात जाऊन तुम्ही ते घेऊन या आणि उद्या त्याची स्था त्याची स्थापना म्हणा आपल्या घरात करायची आहे, म्हणजेच आपल्या प्रवेशद्वारावर करायची आहे. आणि ज्यांच्याकडे प्रवेशद्वारावर हे ऑलरेडी आहे त्यांनी देखील ही सेवा उद्या करायची आहे. तर त्या त्यावर आपल्याला अकरा वे अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला श्री सुक्तमचं पठण देखील सोळा वेळेस करायचं आहे. ते हातात घ्यायचं, धूप खालून धूप लावायचा, त्यावर ते तो म यंत्र धरायचा आणि त्यावेळेला श्री सुक्तमचं पठण हे सोळा वेळेस नक्की करायचं आहे. महालक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळेस पठण करायचं आहे. आठ ओव्यापर्यंत आपल्याला हे पठण करायचं आहे. पंधरा पंधराव्या वेळेपर्यंत आपल्याला हे आठ ओ ओवीपर्यंतच म्हणायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण सोळाव्या वेळेला सुरुवात करणार आहोत त्यावेळेला ते संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर नवार्णव मंत्र देखील आपल्याला एक माळ करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण तुम्ही अकरा वेळेस करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रम हे कशासाठी पठण करतात हे सर्व स्वामी सेवकांना माहिती आहे की दुर्गा सप्तशती पाठ जर आपल्याकडून झाला नाही, म्हणजे काहीतरी अडचणीमुळे आपण तो पठण करू शकलो नाही, तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं अकरा वेळेस पठण केल्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचं फळ लाभत असतं. आणि त्याचबरोबर आपल्याला श्रीयंत्र असेल, कुलदेवीचा टाक असेल, लक्ष्मीचा टाक असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल, यावर देखील आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना ते तुम्ही श्रीसुक्तमचं सोळा वेळेस पठण करून करू शकता. त्याचबरोबर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम देखील पठण करू शकता. त्यानंतर तुम्ही कुलदेवीचे एकशे आठ नावं घेऊन देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा महालक्ष्मी अष्टक देखील म्हणून तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर व आपल्याला महालक्ष्मीचा जो मंत्र आहे तो देखील आपण म्हणू शकतो. आणि दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ हा नक्की करायचा आहे. ललिता सहस्रनाम स्तोत्र देखील आपल्याला पठण करता आलं तर करा, नाही वेळ तर शक्य होत तर श्रवण देखील तुम्ही करू शकता. कनकधारा स्तोत्रमचं देखील तुम्ही श्रवण करू शकता, कारण कनकधारा स्तोत्रमचं जर तुम्ही श्रवण केलं तर तुम्हाला धनवृद्धीचं धनवृद्धीदायक हे स्तोत्र आहे. कमलात्मक मंत्र देखील आपल्याला एकवीस वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचे आहेत ल लवंग. तर अख्खी लवंग घ्यायची आहे. लवंगाचा देठ आपल्याला देवीकडे करायचा आहे आणि हा ही लवंग जेव्हा आपण देवीकडे अर्पण करतो त्यावेळेला लवंगाचा देठ हा देवीकडे अर्पण करायचा आहे. त्यावेळेला तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं देखील म्हणू शकता. त्यानंतर शुक्रवारी ही दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला हे करायचं आहे. तर शनिवारी या लवंगाचा नैवेद्य म्हणजे शनिवारच्या दिवशी आपण पूजा करायची आणि त्यानंतर त्या लवंगा तिथून उचलायच्या आणि त्या लवंगा घेतल्यानंतर आपल्याला त्या लवंगांचं नैवेद्य म्हणून आपल्याला तो ग्रहण करायचा आहे. तर ही छोटीशी माहिती आहे की लवंगाचा उपयोग तुम्ही कसा करायचा. मी जेवढ्या लवंगा सांगितल्या तेवढ्या लवंगा तुम्हाला त्या ठिकाणी अर्पण करायच्या आहेत. तर ह्या अर्पण करत असताना कुठला मंत्र म्हणायचा, काय म्हणायचं हे देखील तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर दुर्गाष्टमीच्या दिवशी नक्की सर्वांनी दुर्गा सप्तशती दुर्गा सप्तशती पाठाचं पठण नक्की करा. ही सेवा आवर्जून करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला कुलदेवीचा देखील आपल्यावर आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. झाले सेवा ही महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.